आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
बोल्होबांचं घराणं म्हणजे भागवत भक्त घराणं. टाळ मृदुंगांच्या आवाजाशिवाय त्या घरामधून दुसरा कधी आवाजच आला नाही. बोल्होबा आणि कनकाई मातेचा प्रपंच आनंदानं सुरू होता. जणू काही बोल्होबा ज्या ज्या वेळेस आषाढी कार्तिकी यायची ना, आषाढी कार्तिकी विसरू नको मज, सांगत असे गुज पांडुरंग. जणू काही भगवंतानं साथ घालावी आणि बोल्होबांनी खांद्यावरती पताका घ्यावी आणि एक एक पाऊल पंढरीच्या परमात्म्याकडे टाकावं. 11 वर्षांचा काळ गेला, बोल्होबांची वारी कधी चुकली नाही. पण जेव्हा जेव्हा बोल्होबा वारीला निघायचे त्यावेळी कनकाई माता मात्र हट्टाला पेटायच्या, स्वामी निघालात, अहो मला तुम्ही एकदाही सोबत नेत नाहीत. या पंढरीच्या रायाचं दर्शन घेण्याची मला अंतपार इच्छा आहे हो. या पंढरीच्या रायाचं दर्शन मला घ्यायचंय, तुम्हाला माझ्यासोबत तुम्ही मला नेणार नाहीत का? आणि बोल्होबा सांगायचे, कनकाई यंदाच्या वर्षी नाही जमायचं बरं, पण पुढच्या वर्षी तुला घेऊन जाईल बरं, पुढच्या वर्षी नक्की सोबतीनं जाऊ. आणि पाहता पाहता बोल्होबा खांद्यावरती खऱ्या अर्थानं पताका घ्यायचे, टाळ मृदुंगाचा आवाज व्हायचा आणि विठुनामाचा गजर करत पंढरीच्या रावळाकडे प्रस्थान करायचे. 11 वर्षांचा काळ निघून गेला, 12वं साल उजाडलं होतं. आणि पाहता पाहता आषाढीची वारी जवळ आली. बोल्होबांनी आपली सगळी आवरावर केली, आता दिंडी निघणार. खांद्यावर पताका घेतली आणि घरातूनच आवाज दिला, कनकाई निघालो बरं मी. आणि त्याच वेळी कनकाई माता धावत आल्या, स्वामी वारीला निघालात ना? मागच्या वर्षी पण तुम्ही बोलला होतात की कनकाईला सोबतीला घेऊन जाल, पण यंदाही तुम्ही मला नेत नाहीत. यावेळेस मात्र मी आल्या बिगर राहायची नाही बघा. आणि जर तुम्ही मला नेलं नाहीत ना तर मी हट्टाला पेटले तर तुमच्या मागे मागे येईल, पण या यंदाच्या वर्षी पंढरीच्या रावळामध्ये दर्शन घेतल्या बिगर मी काही राहायची नाही. बोल्होबाने समजुतीच्या स्वरात सांगितलं, कनकाई एवढ्या वर्षी थांब ग, पुढच्या वर्षी घेऊन जातो. पण कनकाई मातेने सांगितलं, नाही स्वामी, यंदाच्या वर्षी मी तुमचं काहीच ऐकायची नाही. 11 वर्ष तुम्ही मला सांगताय, पण 11 वर्ष तुम्ही नेलं नाही, यंदा मी काही थांबायची नाही. शेवटी श्रीहट्ट होता तो आणि बोल्होबांचा नाईलाज झाला. आणि बोल्होबांनी कनकाई मातेला जवळ बोलवलं आणि सांगितलं, कनकाई यंदा तुझी इच्छाच आहे, भगवंताचं दर्शन घेण्याची आस आहे ना ग, काळजी करू नको, तुला मी सोबतीला नेतो बरं, पण तुमचा बायांचा स्वभाव मला चांगला माहीत आहे. मागायचं म्हटलं की तुम्ही मागं काही ठेवत नाहीत. इथंच मला आधी वचन दे, तू भगवंताकडे काही म्हणजे काहीच मागणार नाही बरं. आणि कनकाई मातेने सांगितलं की स्वामी मी तुम्हाला वचन देते, मी काही म्हणजे काहीच मागणार नाही हो. आणि त्याच वेळी बोल्होबा उत्तर झाले, ठीक आहे कनकाई, आवर बरं, निघायचं आपल्याला. खांद्यावर पताका घेतली, माझ्या कनकाई मातेने डोक्यावर तुळस घेतली, विठुनामाचा गजर झाला. आणि पाहता पाहता कनकाई माता आणि बोल्होबा पंढरीच्या राऊळाकडे निघाले. एक एक पाऊल पडत होतं, दिवस जात होता. पाहता पाहता कनकाई माता आणि बोल्होबा या पंढरीच्या राऊळात आले.
अहो पंढरीच्या राऊळाला तर जत्रेचं स्वरूप आलं होतं. बांगड्यांची दुकानं, कपड्यांची दुकानं, खाऊंची दुकानं थाटली होती. हे सगळं वैभव पाहिलं आणि कनकाई माता हरवून गेल्या. पण बोल्लोबांना मात्र भगवंताच्या नजरेची, भगवंताच्या दृष्टीची आस अंतकरणाला लागली होती. कधी जातोय आणि राऊळामध्ये भगवंताचं, माझ्या विठुमाऊलींचं दर्शन घेतोय, हा भाव त्या बोल्लोबांच्या अंतकरणामध्ये दाटला होता. बोल्लोबा वेगानं मंदिराच्या राऊळामध्ये निघाले. मात्र कनकाई माता इकडे ही दुकानं पाहून, ही जत्रा पाहून हरवून गेले आणि दोघांमध्ये अंतर पडलं. बोल्लोबा आत आले, मंदिराच्या राऊळामध्ये आले, भगवंताच्या समोर गेले. जसे भगवंताच्या समोर गेले तसं भगवान परमात्म्यानं बोल्लोबांना पाहताच मान खाली घेतली आणि रुक्मिणी मातेनं भगवान परमात्म्याला प्रश्न केला, स्वामी, या जगाच्या पाठीवरील आंतरिक तुमचे जेवढे भक्त आहेत, हे भक्त ज्या ज्या वेळेस येतात तुमची मान वर असते, पण मी प्रत्येक वेळेस पाहते बोल्लोबा समोरून आले की तुमची मान खाली जाते, असं का? भगवान परमात्म्यानं फार गोड उत्तर दिलं आणि भगवान परमात्मा रुक्मिणीपती साक्षात भगवान परमात्मा उत्तर झाले, रुक्मिणी खरं सांगू, खरं सांगू, अगं विश्वंभर बाबांपासून हे कुळ आज बोल्लोबांपर्यंत प्रत्येक वेळेस माझ्या भेटीला न चुकता येतं. माझ्याकडे येणारी प्रत्येक जण मागणीची भली मोठी लिस्ट घेऊन येतो, पण विश्वंभर बाबांपासून बोल्लोबांपर्यंत ज्या ज्या वेळेस हे कुटुंब भागवत भक्त घराणं माझ्या भेटीला आलं ना, माझ्या दर्शनाला आलं, यांनी काही म्हणजे काहीच मागितलं नाही. अगं बोल्लोबांनी प्रत्येक वेळेस खऱ्या अर्थानं मागणीचं डिपॉझिट, मागणीचं विड्रॉल कधी भरलं नाही, पण भक्तीचं डिपॉझिट मात्र सातत्यानं जमा केलं. म्हणून आज मी बोल्लोबांचा देणेकरी झालो आणि बोल्लोबा माझे सावकार झालेत. आणि ज्या ज्या वेळेस सावकार घरी येतो ना, देणेकऱ्याची मान खाली असते. अहो काय भक्ती असेल बोल्लोबांची की साक्षात भगवंत त्यांचे देणेकरी झाले. रुक्मिणी मातेनं पाहिलं, रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून पाणी आलं, भरभरून भगवंतांना आशीर्वाद दिला आणि ते मुख पाहिलं, माझ्या रुक्मिणी मातेचं आणि भगवान परमात्म्याचं मुख पाहिलं, बोल्लोबांच्या डोळ्यातून खळखळा अश्रू उघडले. भगवंताचं दर्शन झालं आणि मागच्या दारानं बोल्लोबा मात्र बाहेर पडले. इकडे रुक्मिणी माता मात्र यात्रेमध्ये हरवून गेल्या होत्या. यात्रेमधली खरेदी झाली आणि आस लागली भगवंताच्या दर्शनाची. आणि तसे चित्याच्या चालीनं पाहता पाहता रुक्मिणी माते मंदिरात धाव घेऊ लागल्या. मंदिरामध्ये आल्या, भगवंताची मूर्ती पाहिली, भगवंताच्या चरणाचं दर्शन झालं आणि रुक्मिणी मातेच्या डोळ्यातून खळखळा अश्रू उघडायला लागले. देवा, 11 वर्षापासून आस होती रे माझी, देवा 11 वर्षापासून आस होती, तुझ्या दर्शनाची आस मला स्वस्थ बसू देत नव्हती. माझ्या अहम जन्माची अनेक जन्माचं फळ आज भाग्यास आलं भगवंता, मला तुझं दर्शन झालं देवा, दर्शन झालं. आणि पायावरती डोकं ठेवून रुक्मिणी त्या कनकाई मातेच्या डोळ्यातून खळखळ अश्रू उघडायला लागले आणि ते अश्रू पाहिले आणि भगवान परमात्मा स्वयं उत्तरते झाले, कनकाई उठा, तुमची काही मागणी आहे का? हो, तुमच्या भक्तीवर तुम्ही न येताही आम्ही प्रसन्न होतो. आज आलाच आहात, बोला काय हवं? आणि तसं कनकाई मातेच्या मनात विचारांचं काहूर पेटलं, कारण मातृत्वाची भूक त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. मातृत्वाची भूक होती, पण आपण आपल्या पतीला म्हणजे स्वामींना वचन दिलंय की स्वामी, भगवंताच्या राऊळामध्ये मी काही म्हणजे काहीच मागणार नाही बरं. पण आता मातृत्वाची भूक होती, पण शेवटी त्या कनकाई मातेनं विचार केला, आपण स्वामींना वचन दिलंय की मी काही मागणार नाही, पण असं कुठं ठरलंय की भगवंतच काही देता करता झाला तर घ्यायचं नाही. आणि त्याच वेळी साक्षात भगवान परमात्मा विठ्ठलाकडे पाहिलं आणि कनकाई माता उत्तर झाल्या, देवा माझ्या स्वामींना मी वचन दिलंय, मी काही म्हणजे काहीच मागणार नाही, पण आज तुम्हीच जर देताय, तुम्ही स्वतःहून मला देताय, तर माझी एकच आस आहे आणि ती म्हणजे मातृत्वाची, तीच पूर्ण व्हावी. आणि भगवान परमात्म्याच्या मुखातून अमृतस्वर पाझरले, तथास्तु. भगवान परमात्म्याला साक्षात आनंद झाला की या कुळामध्ये आज कुणीतरी आपल्याकडे काहीतरी मागितलं. तसाच आनंद कनकाई मातेला सुद्धा झाला. आज आभाळ ठेंगणं वाटू लागलं, अरे मातृत्वाचं सुख पदरी पडणार. पाहता पाहता कनकाई माता मागच्या दारातून बाहेर धावत येऊ लागल्या. पण इकडं बोल्लोबांच्या मनात विचारांचं चक्र चालू होतं. रुक्मिणी माताकडून आणि भगवान परमात्म्याकडून खऱ्या अर्थानं माझ्या कनकाईनं काही मागणं तर मागितलं नाही ना, फार वेळ झाला, अजून कशी कनकाई बाहेर आली नाही. आणि तेवढ्या समोरून कनकाई मातेला येताना पाहिलं आणि बोल्लोबांनी प्रश्न केला, कनकाई आलीस? भगवंताकडे काही मागितलं तर नाही ना? आणि त्या काळामध्ये कनकाई माता म्हणजे त्या काळातली धर्मपत्नी आपल्या पतीशी खरं बोलत असायची, खरं बोलत असायची. त्यांनी घडलेला सगळा प्रसंग बोल्लोबांना सांगितला आणि बोल्लोबांनी पाहता पाहता कनकाई मातेचा हात धरला आणि पुन्हा रावळात घेऊन आले, भगवंताच्या समोर उभे ठाकले आणि भगवान परमात्म्याला उत्तर दिले, देवा देवा साधलाच ना रे तुझा डाव. अरे आजपर्यंत आम्ही कधी कुणी काही मागितलं नाही, पण तू डाव साधलास ना देवा. अरे तू जर आता कनकाई मातेला वचनच दिलं आहे, तू जर आशीर्वादच दिला आहे की तुझ्या पोटी पुत्र जन्माला येईल, तर देवा तुला जर द्यायचाच असेल ना,
पुत्र भाव ऐसा गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा, त्याचा तिही लोकी झेंडा, त्याचा तिही लोकी झेंडा. पुत्र भाव ऐसा गुंडा त्याचा लोकी झेंडा, त्याचा तिही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
भगवान परमात्म्याकडे बोल्लोबांनी मागणी केली, देवा तुम्ही जर वर दिलाच आहे तर पुत्र असा द्या जो तिन्ही लोकांमध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या नामाचंच गुणगान गाईल, नव्हे नव्हे तर भक्तीची पताका तिन्ही लोकांमध्ये खऱ्या अर्थानं प्रस्थापित करेल असा पुत्र द्या. अहो खऱ्या अर्थानं हीच माझ्या कनकाई मातेची आणि बोल्लोबांची मागणी होती. म्हणून तर खऱ्या अर्थानं या सृष्टीमध्ये पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय जन्माला आले. मायबाप तुकोबाराय जन्माला आले. मागणी कशी असावी? खऱ्या अर्थानं मागणी मागितली माझ्या कनकाई मातेनं आणि बोल्लोबांनी, म्हणून तर सृष्टीला नवचैतन्य नव्हे नव्हे तर अध्यात्माचा कळस साधणारे आणि खऱ्या अर्थानं पाचवा वेद निर्माण करणारे तुकोबाराय जन्माला आले. मायबाप तुकोबाराय जन्माला आले. विठ्ठल.